काय चाललंय? शुभ संध्याकाळ. आलोय आता, शुभ संध्याकाळ झाली, उशीर झालाय व्हिडिओ काढायला झाला. म्हणजे सकाळपासून शॉर्ट वगैरे टाकले आज तिरंगामुळे, हर घर तिरंगा, त्याच्यामुळं तिकडं स्वातंत्र्य दिनाला वगैरे गेलो होतो. सगळे फोटोज वगैरे काढले थोडेसे आणि स्टोरी पण, ते काय शॉर्ट वगैरे पण टाकले. आणि आता इकडं आप्पांकडं आलोय, मका भिजवते ते आप्पा, ते बघायला कशी आली मका काय तुम्हाला दाखवते. बाला बाग पण चांगली फुललेली, त्याला थोडंसं पाणी दिलेलं आहे. इकडं नारळ चांगलं मस्त झाडं आले ते सगळी. चाललोय आता आम्ही आप्पांकडं बाळाला घेऊन. आमच्या आप्पांना हाक मारा. आप्पा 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 कडे येत आप्पा, अयू हाक मार आप्पा. काय ती मका आहे, मका कस काय आली मका बघा, एकच नंबर आली मका आमची, काळी काळी झार उडती नसती, मस्त आली. तिकडं आत्याबाई येडा घालायला आले ते, हो का? आत्याबाई काय करते त्या तिकडं दोन करते त्या व्हिडिओ. आप्पा थांबल्या तर इकडं दाऱ्यावर. आप्पा ती बायोडाटा हे आलाय, पाठवायचं आहे तिकडं. कसलं भारी वातावरण आहे, कसला भारी व्हिडिओ निघतोय हो का? आहे का आप्पा? आप्पा कसं बोलतंय बघा पिल्लू. आप्पा वर्षाचं झालंय आमचं बाळ. आप्पा आप्पा म्हणतोय. इकडं बघा गवार वगैरे केलेले, मस्तपैकी गवार पण आली इकडं. त्यातच भाजी पण आहे, चाकोद आहे, तांदूळचा आहे, डेसा आहे, कोथिंबीर, मेथी, सगळं एकत्र आहे, सगळं माळवं एकाच रानात. इकडं खाली मल्चिंग पेपरवरती मिरची लावलेली आहे. सगळीकडं लागणे झालेल्या त्या वेगवेगळ्या पिकाच्या. ती वातावरणच एकदम भारी दिसते. सकाळपासून इतकं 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 तावत होतं, म्हणलं संध्याकाळी पण नाही आला, लय तावत होतं. खायला घालायला गेलो मळ्यात मकाला, ती लय उकडलं, मला तर चक्कर आल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळं व्हिडिओ काढला नाही आलेला. थोडंसं पडली, माझ्या डोळ्याला अंधारच आलत्या बघ, इतकं बेकार झालं. इकडं बघा मका कसं काय दिसते आहे का नाही एखाद्या गार्डनपेक्षा भारी नजारा. कुठं जाता गार्डन फिरायला, इथंच यायचं आपल्या रानात फिरायला.
गोडा कुठे गोडा?
एकच नंबर मका आहे. हा धरा.
आला बाई बबू.
बबू आलाय, बबू रानात.
जवळ आल्यावर लय भारी दिसते या मका बघा.
दादा कुठे? दादा कुठे?
लय छान आहे आमच्या रानातली मका आहे. ती त्या दिवशी दाखवली होती ना एकदा, एका शॉर्ट काढला होता बघा डायलॉगचा, तो ती दुसऱ्यांची मका होती, पण आता हीच आमच्या रानातली आहे आमच्या तशीच सेम आलेली आहे. आळ्यांनी खाल्ली होती, पण आता औषधी मारले, ती आली सगळी जाग्यावरती. आणि इकडे महाग आहे मिरची, मल्चिंग पेपरवर लावली आहे. मस्त व्हिडिओ आला. आ आली आली. चहा करायला लावला तिला. ते म्हणले कुठं गेला, जाते आता. तीच भाऊजींना प्यायचा म्हणली, सगळ्यांनाच करते मग. आमच्या भाऊजींचा एक व्हिडिओ टाकलाय, तो पण नक्की बघा बरं का. शॉर्ट टाकलाय, जावं आमचं देखणं म्हणून टाकलाय शॉर्ट, बघा एकदा कसा वाटतंय सांगा आम्हाला कमेंटमध्ये. गावाकडचं वातावरण एकदम कसं आहे काय नक्की सांगा. इकडं आमची बबली बसली, इकडं आपणच्या काकाला बसली बघा इकडं. बघा बबली, ए बबली, हा का इतका व्हिडिओ काढायला आवडतो ना, मोबाईल हातात घेऊन फिरवते असा असा मोबाईल. माझं बघून बघून शिकली. हो का का मका बघती, तिनं पहिल्यांदाच बघितलंय रानात मका अशी आलेली, पहिल्यांदाच आलंय रानात, त्याच्यामुळे लय भारी बघतंय इकडं तिकडं, लय छान बघती या. किती भारी वादा वाटतंय या वातावरण. ही तर दिवसभर रानातच आहे, तर जेवण गेलं लगेच आलंच नाही तर परत अजून संध्याकाळी येते त्याला. चला आता आम्ही जातो चहा प्यायला. बाय बाय करा, बाय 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 बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत आमच्या चॅनलवरती अपडेट राहत जावं, व्हिडिओ वगैरे बघत जावा. गावाकडचे कसे आहेत काय आम्हाला सांगा कमेंटमध्ये. ओके, thank you बघितल्याबद्दल.